विटा या ठिकाणी नव्याने सुरू झालेल्या श्री गणेश एंटरप्रायजेस या पॉलीग्रेनाईट शीट, WPC शीट तसेच उडनफ्लोअर शीट, वॉलपेपर इत्यादी साहित्य योग्य दरात मिळेल. Devnandan complex, Yashwant Nagar, Lengare road, Vita. Mobile number 9790649395 आणि 9520070909.
नमस्कार, मी मधुकर बाबर, सांगोले गावचा रहिवासी आहे. आपण विटा येथे लेंगरे रोडला गणेश एंटरप्रायजेस नावाने शाखा चालू केलेली आहे. आपल्या इकडे पॉलिग्रॅनाईट शीट, WPC sheet, wallpaper, wooden floor मिळतात. Mobile number 9790649395.